नमस्कार मित्रांनो, जसं आपण मागे डिस्कस केलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की जशी आपल्याला ओल मिळेल जमिनीमध्ये पुरेशी, त्यावेळी सोयाबीनमध्ये आता नाईलाज असतो आम्हाला हा ग्लायसेलचा प्रयोग करावा लागतो आहे. या ठिकाणी पहा, अशा प्रकारे टोकर एकदम जमिनीवरनं चाललं पाहिजे. साधारणतः जमिनीपासून अर्ध्या एक इंचाच्या उंचीवर आहे हे. आणि अशा प्रकारे पहा, तुम्हाला तणाचे पानं ओले झालेले दिसतील, मात्र सोयाबीनचे पानं सोयाबीनच्या पानावरही उडत नाही किंवा उडू देता येत नाही. अशा पद्धतीने एकदम जमिनीला पॅरलल पद्धतीने हा फवारा घ्यावा लागतो. या फवाऱ्यामध्ये थोडी जरी हयगय झाली किंवा चूक झाली आणि सोयाबीनच्या किंवा तुरीच्या पानावर जर का हे glycel उडलं तर समजा की तुमचं पीक हातातून गेलं. म्हणून काळजीपूर्वक कॅप लावूनच आणि जमिनीला अगदी पॅरलल अगदी हळूवार पद्धतीने जर का तुम्ही तुम्हाला कोणी फवारा करून देत असेल किंवा तुम्ही स्वतः करत असाल तरच याचा प्रयोग करा. मागच्या दोन तीन वर्षात काय होतं की थोडंसं लागून पाणी पडत होतं आणि नाईलाजास्तव आमच्याकडे हा प्रयोग सुरू झाला. तेव्हापासून आता आम्ही रेग्युलरली हा प्रयोग करतो आहे. तर रिझल्ट तर आता glycel असल्याने चांगलाच आहे. ग्लायसेलचा रिझल्ट करता काय, फक्त जमिनीत ओल असली की ग्लायसेलचा रिझल्ट तर चांगलाच येतो. अशा प्रकारे बऱ्यापैकी यावर्षी काय झालं होतं, ओडिसीचा फवारा झाला होता माझा सिलेक्टिव्ह herbicide चा, त्याचा पण व्हिडिओ मी टाकला आहे. आणि त्याच्यानंतर लगेच पाऊस पडला होता, त्याच्यामुळे पहा ओडिसीचं औषध पण थोडंसं कॉन्सन्ट्रेशन वाढवायची माझी पुढच्या वर्षी इच्छा आहे. मी चोवीस कंपनीने सांगितल्याप्रमाणे चोवीस लिटर केलं होतं औषधाचा डोस, म्हणजे बाटलीत जे आपण औषध तयार करतो ते. आणि एका दुसऱ्या शेतामध्ये आम्ही पंधरा लिटर केलं होतं कॉन्सन्ट्रेशन वाढवून. तर याच्यापेक्षा तिथे रिझल्ट चांगला आहे, पण त्या तिथे पाणी पण नव्हतं पडलं फवारा झाल्यानंतर. तर अशा प्रकारे पहा, कड्डूचा प्रादुर्भाव भरपूर आहे यावर्षी, पण आता ग्लायसेलच्या फवाऱ्याने हा सर्व कड्डू जाईल. त्याचा पण आपण व्हिडिओ एक सात आठ दिवसानंतर घेऊया. पाच ते सहा दिवसानंतर हा पिवळा पडेल आणि सात ते आठ दिवसानंतर याचा पूर्णपणे बिमोड होईल.
ग्लायसेलचा फवारा घेताना एकच गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, मी सांगितल्याप्रमाणे की प्रॉपर नोझल नोझल असं त्याचं थोडंसं शावर क्रिएट करणारं पाहिजे आणि त्याच्यावर असलेली ती टोपी आणि मारताना घ्यायची काळजी आणि जमिनीत ओल. आता डोस किती ठेवायचा याचा विषय असा आहे की सोयाबीन आणि तूर हे ग्लायसेलकरता नाजूक पीक आहे कपाशीच्या मानाने, तर आम्ही डोस काही यावेळेला वाढवला नाही. सत्तर मिलीचा रेकमेंडेड आहे, सत्तर पंच्याहत्तरचाच डोस चालू आहे. आणि थोडासा आम्ही त्यात कधीकधी मीठ किंवा युरिया मिक्स करतो एकदम कमी प्रमाणात. पंधरा लिटरला सत्तर मिली असा डोस चालू आहे आमचा, सफिशियंट आहे, कारण तणकट जरी असेल तरी तितकंसं वाढलेलं नाही आहे, सोयाबीनच्या खालोखाल आहे बऱ्यापैकी तणकट, तर जाईल. आता हे कद्दू वगैरे जाईल याच्याने, पण तुमच्या शेतामध्ये दुधीचा वगैरे प्रादुर्भाव असेल तर मग थोडा तुम्हाला त्या ठिकाणी ज्या ठिकाणी प्रादुर्भाव आहे त्या ठिकाणी थोडंसं औषध सत्तर मिलीच्या ऐवजी शंभर मिली करून मारलं तर तुम्हाला रिझल्ट मिळेल त्याचा. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि असेच तुम्हाला ॲक्युरेट अपडेट्स शेतीबद्दल हवे असतील आणि त्याचे रिव्ह्यू व्हिडिओज जर का तुम्हाला हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.